पुण्यातील जुन्यामंगळवार पेठेतील भीमनगर इथल्या झोपडपट्टीला लागलेल्या भीषण आगीत गरिबांच्या संसाराची अक्षरशः राखरांगोळी झाली आहे. आगीनं एवढं रौद्र रूप धारण केलं की काही क्षणात 10 झोपड्या जळून खाक झाल्या.
पुण्यात अगोदरच उन्हाने कहर केला असताना दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास जुना बाजार परिसरातील पंपिंग स्टेशन जवळील भीमनगर ह्या चाळवजा झोपडपट्टीतील एका पत्र्याच्या घरात अचानक आग लागली. घरात असलेल्या सामानाने पेट घेतल्यामुळे ती आग झपाट्याने पसरली. आगीच्या उष्णतेमुळे त्या घरात असलेल्या सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि ती आग इतर घरांमध्ये पसरली. घरांना लागलेल्या आगीमुळे मोठे मोठे काळ्या धुराचे लोट आकाशात पसरले होते. आगीची माहिती कळताच अग्निशामक दलाच्या 2 ते 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि जवानांनी तातडीने आगीवर पाण्याचा फवारा मारण्यास सुरुवात केली. या दरम्यानच इतर घरात असलेल्या जवळपास 7 ते 8 सिलेंडरचे स्फोट एकापाठोपाठ एक झाल्याने आगीचे जणू काही तांडवच सुरू झाले. आगीची भीषणता एवढी वाढली की अग्निशामक दलाचे अजून 10 बंब घटनास्थळी दाखल झाले. आगीला विझवायचा कितीही प्रयत्न केला तरी आग पुन्हा पुन्हा पेट घेत होती. आगीने एवढे रौद्र रूप धारण केले होते की त्यात तेथील पत्र्यांची घरे आणि भले मोठे झाड जळून अक्षरशः बेचिराख झाले. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी शाही शेखसह मोहित शिंदे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.